भक्ती सावंत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्राला उद्यापासून सुरुवात होणार. तात्पुरत्या आणि ऑनलाईन पद्धतीनं काम करणाऱ्या कामगारांना आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे लाभ मिळवण्यासाठी ई श्रम पोर्टलवर नोंदणी करण्याचं कामगार मंत्रालयाचं आवाहन. पुढच्या 2 दिवसात कोकण, गोवा, सौराष्ट्र आणि कच्छमध्ये उष्णतेची लाट येण्याचा हवामान विभागाचा अंदाज. आणि आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि न्यूझीलंडमध्ये विजयासाठी लढत. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र उद्यापासून सुरू होत असून ते 4 एप्रिलपर्यंत चालेल. या दुसऱ्या सत्रात 2025-26च्या अनुदान मागण्या आणि विनियोग विधेयकावर चर्चा आणि मतदान होईल. या काळात एकंदर 20 बैठका होतील. बँकिंग कायदे सुधारणा विधेयक, कोस्टल शिपिंग विधेयक आणि रेल्वे सुधारणा विधेयक यासह अनेक विधेयकांवर या सत्रामध्ये मंजुरीसाठी चर्चा होईल. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं पहिलं सत्र 31 जानेवारी ते 13 फेब्रुवारी दरम्यान झालं होतं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संसदेच्या दोन्ही सभागृहांना संबोधित केलं आणि अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला होता. पहिल्या सत्रात लोकसभेत 112% कामकाज झालं. कामगार मंत्रालयानं तात्पुरत्या आणि ऑनलाईन पद्धतीनं काम करणाऱ्या कामगारांना आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे लाभ मिळवण्यासाठी ई श्रम पोर्टलवर नोंदणी करण्याचं आवाहन केलं आहे. देशातील 31 हजारांहून अधिक सार्वजनिक आणि खासगी रुग्णालयांमध्ये AB-PMJAY योजनेअंतर्गत प्रतिकुटुंब 5 लाख रुपये द्वितीय आणि तृतीय स्तरावरील आरोग्य सेवांसाठी मिळू शकतात. 2025-26च्या केंद्रीय अर्थसंकल्पात यासंबंधी तरतूद करण्यात आली आहे. 2024-25मध्ये 1 कोटीहून अधिक कामगारांना रोजगार मिळण्याचा अंदाज असून 2029-30पर्यंत अशा कामगारांची संख्या 2 कोटी 35 लाखांपर्यंत वाढण्याची अपेक्षा आहे. नागपूरच्या मिहान विशेष आर्थिक क्षेत्रामध्ये आज सकाळी केंद्रीय रस्ते आणि परिवहन मंत्री नितीन गडकरी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पतंजली मेगा फूड आणि हर्बल पार्कचं उद्घाटन करण्यात आलं. संत्रे प्रक्रिया उद्योगाशी संबंधित आशिया खंडातील सर्वात मोठं केंद्र म्हणून हे केंद्र असल्याचं वृत्त आहे, ज्यामुळे विदर्भात पिकवल्या जाणाऱ्या संत्र्यांची एका दिवशी जवळपास 800 टन फळांवर अशा प्रकारे प्रक्रिया केली जाऊ शकते. याद्वारे स्थानिक शेतकऱ्यांना मोठा लाभ होणार आहे. नुकत्याच झालेल्या द्विपक्षीय व्यापार कराराअंतर्गत भारतानं ऑस्ट्रेलिया, UAE, Switzerland आणि नॉर्वेसारख्या प्रमुख विकसित देशांसाठी सरासरी लागू केलेल्या व्यापार शुल्कात लक्षणीय घट केली आहे. यंदा फेब्रुवारीमध्ये भारत आणि अमेरिका यांनी परस्पर फायदेशीर बहुक्षेत्रीय द्विपक्षीय व्यापार कराराच्या पहिल्या टप्प्यात वाटाघाटी करायला सहमती दर्शवली आहे.
मणिपूरमध्ये भारतीय लष्कर आणि आसाम रायफल्सच्या जवानांनी काल संयुक्तपणे शोधमोहीम राबवून मोठ्या प्रमाणावर युद्धसामग्री जप्त केली. मणिपूरमध्ये जिरीबाम, तेंगनोपाल, काकचिंग, उखरुल, इम्फाळ पूर्व आणि पश्चिमेच्या डोंगराळ तसंच सखल भागातल्या जिल्ह्यांमध्ये मणिपूर पोलीस, CRPF, BSF आणि ITBPच्या सहकार्यानं ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत 25 शस्त्र, IED, grenade, दारुगोळा आणि इतर युद्धसामुग्री जप्त करण्यात आली आहे. तसंच कांगपोकपी जिल्ह्यातले बंकरही उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. न्यूयॉर्क इथल्या संयुक्त राष्ट्रांच्या मुख्यालयात उद्यापासून सुरू होणाऱ्या Commission on the Status of विमेनच्या 69व्या सत्रात भारताचं प्रतिनिधीमंडळ सहभागी होणार आहे. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्याकडे या प्रतिनिधीमंडळाचं नेतृत्व असेल. या सत्रात अन्नपूर्णा देवी भारताचं म्हणणं मांडतील. तसंच या मंत्रिस्तरीय गोलमेज परिषदेत भाग घेतील. याशिवाय महिला आणि मुलींच्या सक्षमीकरणाविषयीच्या इतर चर्चांमध्ये देखील त्या सहभागी होणार असल्याची माहिती मंत्रालयानं दिली आहे. केंद्रीय गृहसचिव गोविंद मोहन तसंच निमलष्करी दल आणि गुप्तचर संस्थांचे उच्चाधिकारी यांच्यात आज जम्मूत बैठक होणार आहे. या बैठकीत उच्चस्तरीय सुरक्षा आढावा घेण्यात येणार असून या बैठकीला जम्मू आणि काश्मीरमधले वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील उपस्थित असतील. जम्मूमधल्या सद्य परिस्थितीचा आढावा घेऊन दहशतवादाचं उच्चाटन करण्यासाठीची रूपरेषा या बैठकीत आखली जाईल. केंद्रीय गृहसचिवांनी पदभार स्वीकारल्यानंतर जम्मू प्रदेशात केलेला हा पहिलाच सुरक्षा आढावा आहे. MUMBAI त होऊ घातलेल्या वेव्ज अर्थात वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटच्या निमित्तानं ॲनिमेशन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतातील ॲनिमेशन क्षेत्राला चालना देण्यासह मांगा, वेबटून आणि ॲनिमेशन या शैलींमधल्या भारतीय प्रतिभेला जगासमोर आणणं हा या स्पर्धेचा उद्देश आहे. या क्षेत्रातले विद्यार्थी तसंच नवे आणि अनुभवी व्यावसायिक तज्ज्ञ वैयक्तिक आणि सांघिक स्वरूपात या स्पर्धेत भाग घेऊ शकतील. या स्पर्धेसाठी नोंदणीसह अधिक माहितीकरता आपण wavesindia.org या संकेतस्थळाला भेट देऊ शकता. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News at Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित waves 2025 animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ wavesindia.org.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पुढच्या 2 दिवसात कोकण, गोवा, सौराष्ट्र आणि कच्छमध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. तर पश्चिम बंगालमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळाचा अंदाज वर्तवला आहे. उद्या जम्मू काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबाद आणि हिमाचल प्रदेशातही वादळाची शक्यता आहे. तामिळनाडू, पुद्दुचेरी आणि करायकलमध्येही अशीच परिस्थिती राहणार आहे. क्रिकेट. चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि न्यूझीलंड यांच्यात विजेतेपदासाठी सामना होणार आहे. दुबई इथं दुपारी 2 वाजता सामना सुरू होईल. याआधी न्यूझीलंडविरुद्धच्या सामन्यात भारतानं 44 धावांनी विजय मिळवला होता. मात्र न्यूझीलंडने इतर सर्व सामने जिंकले. या स्पर्धेत भारतीय संघाने आतापर्यंत एकही सामना गमावला नाही. गेल्या वर्षी T20 विश्वचषक जिंकल्यामुळे भारतीय संघाचा आत्मविश्वास वाढला होता, असं भारतीय संघाचा उपकर्णधार शुभमन गिल सामन्याच्या आधी झालेल्या वार्ताहर परिषदेत म्हणाला. ओदिशातले माजी मंत्री अनंत दास यांचं आज सकाळी निधन झालं. ते 85 वर्षांचे होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दास यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. दास यांनी आयुष्यभर ओदिशातल्या लोकांसाठी काम केलं, असं राष्ट्रपती आपल्या शोकसंदेशात म्हणाल्या. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांना प्रकृती अस्वास्थ्यामुळे काल रात्री उशिरा अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था एम्समध्ये दाखल करण्यात आलं आहे. रात्री उशिरा त्यांच्या छातीत दुखून त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. कार्डिओलॉजी विभागाचे प्रमुख डॉक्टर राजीव नारंग यांच्या देखरेखीखाली त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं वृत्त आहे. पंजाबमधल्या लुधियाना इथं निर्माणाधीन कारखान्याचं छत कोसळून झालेल्या अपघातात एका कामगाराचा मृत्यू झाला असून 5 जण जखमी झाले आहेत. छताच्या मलब्याखाली 7 कामगार अडकले होते. यातल्या एका कामगाराचा मृत्यू झाला. 5 जणांना बाहेर काढण्यात यश आलं असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं आहे. मात्र एक जण अजूनही सापडला नाही, असं पोलिसांनी आकाशवाणीला बोलताना सांगितलं. NDRF आणि पोलिसांची पथकं कामगाराचा शोध घेत आहेत. MAHARASHTRAत ठाण्यात पूर्व द्रुतगती महामार्गावर कॅडबरी ब्रिजवर काल रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास 3 गाड्या एकमेकांवर आदळून झालेल्या अपघातात 6 जण जखमी झाले. मुलुंड चेकनाक्याकडून निघालेल्या रेतीच्या डंपरवर चालकाचं नियंत्रण सुटून तो ट्रकवर आदळला. त्यानंतर तो ट्रक एका गाडीवर आदळला. त्यात 2 मुलांसह 4 प्रवासी प्रवास करत होते. या अपघातात अडकलेल्या 2 प्रवाशांना अग्निशमन दलाच्या जवानांनी स्थानिकांच्या मदतीनं सुखरूप बाहेर काढलं. सर्व जखमींना ठाण्यातल्या रुग्णालयात दाखल केलं आहे. या अपघातामुळे घोडबंदरकडे जाणारी वाहतूक 1 तास बंद होती. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या कर धोरणाच्या पार्श्वभूमीवर भारत आणि युरोपियन महासंघात सोमवारपासून मुक्त व्यापार करारासाठी वाटाघाटींचा 10वा टप्पा सुरू होणार आहे. येत्या 10 ते 14 मार्च दरम्यान ब्रसेल्समध्ये या वाटाघाटी होतील, अशी माहिती अधिकृत सूत्रांनी दिली आहे.
आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्राला उद्यापासून सुरुवात होणार. तात्पुरत्या आणि ऑनलाईन पद्धतीनं काम करणाऱ्या कामगारांना आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे लाभ मिळवण्यासाठी ई-श्रम पोर्टलवर नोंदणी करण्याचं कामगार मंत्रालयाचं आवाहन. पुढच्या 2 दिवसात कोकण, गोवा, सौराष्ट्र आणि कच्छमध्ये उष्णतेची लाट येण्याचा हवामान विभागाचा अंदाज. आणि आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि न्यूझीलंडमध्ये विजयासाठी लढत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. दुपारी 3 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.